झिंजाड सर, माझा पहिलाच प्रश्न असा आहे की तुम्ही एक भाकर तीन चुली या निमित्तानं खरं तर तुम्ही काव्यसंग्रह लिहिला, तुम्ही त्याचे कार्यक्रम वेगवेगळे केले, पण तुमचं हे जे पुस्तक आहे या पुस्तकानं खऱ्या अर्थानं देवा झिंजाड हे नाव महाराष्ट्राला कळालं. देवा झिंजाड हा जो प्रवास आहे तो नेमक्या शब्दात सांगता येईल?
होय, नमस्कार. पारनेर तालुक्यातल्या एका दुर्गम खेड्यातला मुलगा आहे. गावाचं नाव आहे गारखिंडी. त्या काळात एक 700 लोकं असतील गावात एकूण, मुंबईकर वगैरे धरून. अशा गावात दुष्काळ पाचवीला पुजलेला आहे. असा दुष्काळ की म्हणजे त्या गावात पोरगी जर द्यायची म्हणली ना तर आईवडील म्हणणार नको त्या गावात, पोरीला लांबून पाणी आणावं लागेल, विहिरीहून ओढून पाणी आणावं लागेल, असं गाव. म्हणजे त्या गावात येणाऱ्या सासूरवासनी हे सुद्धा गरीब घरातूनच यायच्या. त्यामुळे तिकडला उमरा गरीब, इकडला उमरा गरीब, त्यामुळं आजूबाजूचा भोवतालच सगळा दारिद्र्यानं पिचलेला. आणि अशा परिस्थितीत मी वाढलो. वडील माझ्या वयाच्या 5व्या वर्षीच आयुष्यातून वजा झाले म्हणता येईल. आणि त्यानंतर जो आईनं संघर्ष केला, कारण ती निरक्षर होती, अडाणी होती, पण शिक्षणावर प्रेम करणारी होती. म्हणजे शेणवायची पाटी आणि लिहायची पाटी यातला फरक न कळणारी होती, तरी तिला शिक्षणाचं महत्त्व एवढं माहिती होतं, एवढं तिला शिक्षणाचं महत्त्व वाटत होतं की ज्यावेळेस पावसाळा लागायचा, आपल्या आता तुम्ही ग्रामीण भागातले आहात, पावसाळा ज्यावेळेस सुरू व्हायचा आणि आमचं खेटरी कौलाचं घर ज्यावेळेस गळायला लागायचं त्यावेळेस घरातली सगळी गाडगी मडकी, 2-3 ॲल्युमिनियमची भांडी होती जर्मनची, पण बाकी सगळी गाडगी मडकी होती. दूध तापवायला गाडगं, कालवना कोड्यास करायला गाडगं, पाणी आणायला गाडगं म्हणजे मडकं, पीठ ठेवायला रांजणी म्हणजे मडकंच, मातीचंच भांडं, पाणी साठवायला रांजण, हे सगळी गाडगी मडकी, एवढं गळायचं घर, सगळी गाडगी मडकी भरून जायची आणि उपसू उपसू आम्ही बाहेर टाकायचो, तरी घर ओललं राहायचं, तरी पाणी संपायचं नाही. इतकं गळायचं, इतकं गळायचं, त्यात 2-4 शेळ्या, त्यांच्या शेणामुताचा वास, आणि आम्ही ते पाणी उपसू उपसू अक्षरशः वैतागून जायचो. त्यावेळेस आई मला एक म्हणायची, बाळा समद भिजलं तरी चालेल, कपडे लत्ता शेळ्या आपण स्वतः समद भिजलं तरी चालेल, पण तू ही तेवढी वह्या पुस्तक भिजून देऊ नको. हे सांगताना माझ्या आत्ता अंगावर शहारे आले की मी म्हणायचं, आई तुला तर काही कळत नाही, लिहिता वाचता येत नाही, तुला जर मला 36% मार्क मिळले, मी तुला म्हणलं 63 मिळले तरी तू मान डोलावणार अशी तू आई.
खरंय.
आणि वह्या पुस्तकांचं का एवढं त्यांना का जपिती तू, नगरी भाषा आमची, का जपती तू? तर म्हणली, बाळा ही वह्या पुस्तकं तू आज पूर्ण ठेवली ना, हीच उद्या आपल्या दुबळवाडीला बदलून टाकणार आहे. आणि आपली जी गरिबीच्या चिखलात अडकलेली गाडी आहे ना, त्या गाडीला बाहेर काढणारी ही पुस्तकच असणार आहे. आमच्या दुबळवाडीला आग लागली होती म्हणून बापाने आम्हाला शिकवलं नाही, पण तू तरी शिक आणि ती पुस्तकं तेवढी कोरडी राहू दे. अशी शिक्षणावर करणारी मायमाऊली मला भेटली. त्यामुळं तिच्या डोळ्यातली स्वप्न साकार करण्यासाठी मी सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने काम करत होतो. त्याही काळात अगदी पाचवीपासून, वयाच्या 6व्या वर्षापासून नाला बिल्डिंगवर कामाला जाणं, दुसऱ्याशी रंग देणं, खतं पांगवणं, खुरपायला जाणं, ज्वारी बाजरी काढायला जाणं, खुडायला जाणं, शेंगा उपटायला जाणं, गवार काढायला जाणं, गवार तोडायला जाणं, फुलं तोडायला जाणं, काकड्या तोडायला जाणं, काय जे वयाला झेपेल ती कामं करायचो. सगळी लोकं म्हणायची हे पोरगं लवकरच मोठं झालं. पोरगं नाही मोठं होत जीवशास्त्रीयदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, त्याला गरिबी मोठे करत असते.
बरोबर.
आणि गरिबी विसरून देत नाही की तुम्हाला एक तर मोठं व्हायचंय, मोठं व्हायचंय. आणि ज्यावेळेस हे आईला लोकं फसवायची, नारा बिल्डिंगवर कामाला ज्यावेळेस जायचे त्यावेळेस तो शासकीय मुकदमा असायचा. तर मला कळायचं ते की 100 रुपयाचं काम झालंय पण तो 50वरच अंगठा टेकवायचा, 100 रुपये अंगठा टेकवायचा पण 50च हातात द्यायचा. त्यावेळेस मला वाटायचं माझ्या आईला वाचता आलं पाहिजे. आणि मी बोलू का शकत नव्हतं, कारण माझं वय बसत नसताना मी त्या खड्डे खणायला मदत करायला जायचो, कारण चाइल्ड लेबर म्हणून. त्यावेळेस हे मुकादम आला म्हणून मी ढेकळात झोपलो होतो. आणि उन्हाळ्याचे दिवस, उन्हाळ्याची सुट्टी वर तो तासभर आला ना, मी पालथा झोपलो होतो ढेकळात, सगळं शरीर भाजलं होतं, कारण बंडी खराब होऊ नये म्हणून. अंगात बनियन तर नव्हताच, अंडरपॅन्ट तर नवीला गेले मिळाली आपल्याला, बनियन नव्हता म्हणून तो बनियन तर नव्हताच पण शर्ट खराब होईल म्हणून तो तरोड्याच्या झाडावर काढला होता. तर तासभर तसं झोपल्यामुळे सगळं अंग लाल झालं होतं. आईला वाटायचं मुकादम कधी जाईल, आणि मी उठलो तर तो पकडीन चाइल्ड लेबर म्हणून, आणि मला त्यामुळे बोलता येत नव्हतं काय. आणि त्यावेळेस मी आईला म्हणलं, आई तुला लिहायला वाचायला मला शिकवायचं. त्यावेळी ती हसली, बाळा तू शिकला तरी लय झालं. तर मी तिला म्हणलं नाही, मी तुला शिकवणार आहे. मी संध्याकाळी ती कामावून यायच्या आत विहिरीहून पाणी आणून ठेवलं, चिमणीत राखेल भरलं, सरपण तोडून आत ठेवलं, चुलीतली राख बाहेर नेऊन टाकली. ही सगळी रुटीनची कामं आहेत आपले, त्याला काय वाटत नव्हतं. आणि माझी पाटी कुरी करून ठेवली. आणि जेवण बिवण झालं, भाकर खाऊन झालं, त्याला म्हणून चल तुला शिकवायचं आता. तर ती म्हणली नाही, मला आता लय दमल्यासारखं झालं, मी झोपते. असं तिने 4-5 दिवस केलं. आणि एक दिवशी कामावून आल्यावर ती आमची इथं भिकाबाई म्हणून तिथं शेंगा तोडायला गेली भूमिकेच्या रातच्या. बरं, एवढं काम करून दमले असं सांगणारी, मला शिकायचं नाही सांगणारी, तिथं मात्र 12 वाजेपर्यंत भुईमुगाच्या शेंगा तोडीत होती. आणि मी त्या मांडीवर डोकं ठेवून झोपलो होतो. तिला वाटलं झोपलं. आणि तिची मैत्रीण इंदुबाई, इंदुबाई म्हणली कुठून आलंय शिक्षण तो पारुबाई, पारुबाई तो शिक्षण कुठून आलंय? तर म्हणले काय शिक्षण काही म्हणतोय बघू, म्हणजे मी वर्ग काही म्हणते. काय झालं? काय नाही. अगं त्याला अभ्यास असतोय लय, आणि त्याला अभ्यास असतोय, त्याच्या अभ्यासालाच घासलेट पुरत नाही.
आपली चिमणी कधी पूर्ण पोटी नसती, ती अर्धपोटी चिमणी असती, तिलाच घासलेट पुरत नाही, तर माझ्यासाठी कुठं घासलेट नाशी ती बाई. त्यावेळेस मी जागा होतो सर. तिचं ते वाक्य ऐकून मी सहावीला असेल, पाचवी सहावीला असेल, तिचं ते वाक्य ऐकून माझ्या डोळ्यातला अश्रू बाहेर आला, डोळ्यातला अश्रू गालावर आला आणि तो तिच्या मांडीवर पडायच्या आत मी पटकन उठलो आणि काहीच नाही ऐकल्यासारखं तिथून बाहेर आलो. आणि त्या दिवशी मी ठरवलं की आई माझ्या शिक्षणासाठी एवढा विचार करते, तिला शिकायचं आहे पण घासलेटाचा विचार करते. दुसऱ्या दिवसापासून मी सगळं लवकर उरकून माझी पाटी पेन्सिल आणि वही घेऊन ग्रामपंचायतीच्या खांबळ्याखाली बसायला लागलो. का? तिच्या ते लक्षात आलं घासलेट वाचवते बरोबर. पण त्यानंतर मी तिला ते विचारलं नाही. पण त्यावेळेस मी ठरवलं आपण एवढं शिकायचं, एवढं शिकायचं ना की आपल्या घरात शेजारच्या खांबळ्यावरून घरात लाईट घेता आली पाहिजे आणि तिथं माझ्या आईला रातची गोधडी शिवता आली पाहिजे आणि ज्यांच्या घरात लाईट नसेल आपल्या गावात ते गरिबाची पोरं आपली इथे येऊन अभ्यास करू शकली पाहिजे. अशी छोटी छोटी ध्येय, छोटी छोटी स्वप्न घेऊन वर अशी पुढ.
तुम्ही जे ते पत्रही लिहिलंय तुम्ही ते की मी डुबळवाडीचं काय सुधारणा करीन, ते शेवटचं वाक्य त्या पत्रामध्ये ते बघितलं मी, बदलून टाकीन.
हो, हां, हो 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 हो, शेवटचं वाक्य दुबळवाडीला बदलून टाकेल. तर अशी छोटी छोटी स्वप्न घेऊन मी जगत होतो आणि त्या स्वप्नाला बळ द्यायचं काम, त्या पंखात बळ भरायचं काम माझी निरक्षर आई करीत होती. त्याच्यामुळं मी आज इथवर आलो आहे. आणि हे सगळं लक्षात ठेवून जगलं भोगलेलंच लिहिलं मी आत्तापर्यंत. कुठल्याही गोष्टीत फिक्शन केलेलं नाही. मराठी साहित्यात तो चालतं, फिक्शन आवडतं मला, पण मी केलेलं नाही. कारण आपल्या भोवती एवढं आहे की आपण एवढं जगलं भोगलं आहे की आपल्याला लिहायला आयुष्य कमी पडणार आहे. तर मग कविता लिहायला सुरुवात केली. 96पासून कविता लिहायला चालू केली. मग कविता लिहिता लिहिता 16-17 वर्ष कविता लिहिली. मग 2021 साली सगळं उलथवून टाकलं पाहिजे हा कविता संग्रह आला. तर काय काय लोक म्हटले काय उलथून टाकलं पाहिजे, तू काय करणार आहे? मी म्हणतो मी काहीच नाही करणार. कवितेने हातात तलवारी घ्याव्या, ढाली घ्याव्यात, भाले घ्यावे, तोफगोळे घ्यावे, त्या मताचा मी नाही. कवितेने सगळं बदलणार आहे का? नाही बदलणार. पण प्रस्थापित व्यवस्थेला धार मात्र देऊ शकतो ना मी. प्रस्थापित प्रश्नांना धार देण्याचं काम कविता करत असते. त्यामुळे कविता प्रामाणिकपणे 15-20 वर्ष लिहिली आणि 21 साली कविता संग्रह आला. तोही चांगला चालला. कविता संग्रह एक तर कविता संग्रह लिहितात जास्त, कारण सगळ्यात लघु रूप आहे साहित्यातला आणि सगळ्यात आवडता प्रकार आहे. पण कोणी छापत नाही आणि छापलं तर कोणी विकत नाही, विकत घेत नाही. पण अशा काळामध्ये सुद्धा आपल्या 4 आवृत्ती आल्या सर. सगळं उलटून टाकलं पाहिजे. त्यालाही 12 राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले. विशाखासारखा पुरस्कार आमच्या पारनेर तालुक्यात पहिल्यांदा आला,
येस, त्याचं नावच मुळात असं बंडखोर आहे ना, कविता संग्रहाचं नावच असं की उत्सुकतेनं कुणीही बघेल.
जो आला नाही. हां हां. तर म्हटलं काय काय, म्हटलं जे जे खटकतं ते ते सगळं उलटून टाकलं पाहिजे, माझी इच्छा आहे. तर लोकांनी बरेचसे आरोप केले, अर्बन नक्षलवादी आहे, नाही का, शहरी नक्षलवादी वगैरे, असे बरेचसे काय काय आले, फोन आले, तुम्ही असे तुम्ही तसे. त्यातली एक गांधींची कविता मला काढायला लावली.
हो.
हां.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.